नमस्कार, मी Madhura Joshi. Kalakaushalya ग्रुपतर्फे मला व्हिडिओ करण्याची संधी मिळाली म्हणून विणकामाच्या काही वस्तूंचा व्हिडिओ मी आता आपल्याला दाखवत आहे. हा चौकोनी छोटा रुमाल आहे. हा दोन रंगांमध्ये चौकोनी छोटा रुमाल. हा अजून अनेक रंग वापरून केलेला छोटा रुमाल, एकाच रंगातला रुमाल, 6 पाकळ्यांचा कमळाचा छोटासा रुमाल, 6 पाकळ्यांचा प्लेन पांढऱ्यामध्ये रुमाल, छोट्या बशीच्या आकाराचा गोल रुमाल, दोन रंगांमधला गोल रुमाल छोटा, दोन रंगांमधला थोडासा मोठा रुमाल, दोन रंगांमध्ये जरासा मोठा रुमाल, हा अजून मोठा रुमाल, हा अजून मोठा रुमाल, हा रुद्रगाठीचा मोठा रुमाल आहे. हा साधारण टिपॉयच्या आकाराचा चौकोनी रुमाल आहे. तुम्ही टिपॉयला वापरू शकता, चौरंगाला वापरू शकता, गणपती येत आहेत त्याला आसन म्हणूनही आपण वापरू शकता. हा कॉफी कलर आणि अबोली कलरचा रुमाल मोठा. हा मायक्रेमचे धागे वापरून केलेला चौकोनी रुमाल आहे. परत एकदा मायक्रेम धाग्यामध्ये चौकोनी रुमाल, मायक्रेम धाग्यामध्ये गोल रुमाल. आपल्याला यातली काही एखादी वस्तू पसंत पडली असेल तर मी आपल्याला फोन नंबर सांगते, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. माझा फोन नंबर 9422740900. धन्यवाद.